मी प्रतिभा तुमच्या सर्वांचं स्वागत करते TS Spoken Classes या आपल्या चॅनलवर. मागील व्हिडिओमध्ये आपण you want, त्यानंतर you don't want अशा प्रकारचे सेंटेन्स फॉर्मेशन शिकलोत. आज आपल्याला निगेटिव्ह सेंटेन्सेस शिकायची आहेत. Do you want, तुला पाहिजे का, तुला पाहिजे. अशा प्रकारे आपल्याला do you want पासून निगेटिव्ह सेंटेन्सेस शिकायचे आहेत. Do you want म्हणजे तुला पाहिजे का. ही मराठी सेंटेन्सेस आपण रोज किमान 5 ते 7 वेळा कोणाशी बोलत असताना यूज करत असतो. तुला चहा पाहिजे का, तुला टूथब्रश पाहिजे का, तुला माझा मोबाईल पाहिजे का, तुला जेवण पाहिजे का, तुला माहिती पाहिजे का, तुला माझा ड्रेस पाहिजे का, तुला नवीन कल्पना पाहिजे का. अशा पद्धतीने आपण या सेंटेन्सेसचा वापर करत असतो. वॉन्टची सेंटेन्सेस खूप इंटरेस्टिंग आहेत. ही सेंटेन्सेस यूज करताना तुम्हाला नक्कीच मजा येईल, कारण मोस्ट ऑफ आपण do you want या सेंटेन्सेसचा वापर करतो. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. हो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईकसुद्धा करा आणि हो, व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. Do you want, तुला पाहिजे, क्वेश्चन विचारायचा, समोरच्या व्यक्तीला क्वेश्चन विचारायचा. Do you want, तुला पाहिजे. मग त्या व्यक्तीला काय पाहिजे त्यानुसार वॉन्टच्या समोर त्या स्पेसिफिक ऑब्जेक्टचं नाव लिहायचं. Do you want, do you want tea, तुला चहा पाहिजे. Do you want tea, do you want tea, तुला चहा पाहिजे. Do you want new dress, do you want new dress, तुला नवीन ड्रेस पाहिजे किंवा तुला नवीन ड्रेस पाहिजे का. Do you want a chair, do you want a chair, तुला खुर्ची पाहिजे का. Do you want my address, do you want my address, तुला माझा पत्ता पाहिजे का.
Do you want information? Do you want information? तुला माहिती पाहिजे का? Do you want new house? Do you want new house? तुला नवीन घर पाहिजे का? Do you want her mobile? Do you want her mobile? तुला तिचा मोबाईल पाहिजे का? Do you want success? Do you want success? तुला यश पाहिजे का? अशा पद्धतीने do you वॉन्टचा वापर करायचा. ही सेंटेन्सेस बनवताना सुद्धा इंटरेस्ट येतो, त्याची प्रॅक्टिस करताना सुद्धा इंटरेस्ट येतो आणि ही सेंटेन्सेस आपल्याला यूज करताना सुद्धा इंटरेस्ट येतो. अशा प्रकारे आपण do you वॉन्टपासून क्वेश्चन्स तयार केले. या सेंटेन्सेसची पुन्हा आपण प्रॅक्टिस करूयात. Do you want tea? तुला चहा पाहिजे का? Do you want new dress? तुला नवीन ड्रेस पाहिजे का? Do you want chair? तुला खुर्ची पाहिजे का? Do you want my address? तुला माझा पत्ता पाहिजे का? Do you want information? तुला माहिती पाहिजे का? Do you want new house? तुला नवीन घर पाहिजे का? Do you want her mobile? तुला तिचा मोबाईल पाहिजे का? Do you want success? तुला यश पाहिजे का? ज्या वेळेला आपण do you वॉन्टपासून कोणाला तरी प्रश्न विचारतो किंवा do you वॉन्टचा उपयोग करून आपण इंग्लिश बोलतो, त्यावेळेला आपल्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशनसुद्धा तसेच असायला हवेत. आपल्या चेहऱ्यावर देखील क्वेश्चन मार्क असायला हवं. Do you want tea? Do you want tea? प्रश्नार्थक चिन्ह. Do you want success? Do you want my address? अशा पद्धतीने आपल्याला do you वॉन्टपासून क्वेश्चन्स तयार करायचे आहेत. Do you वॉन्टचा वापर करून आपण आणखी काही सेंटेन्सेस तयार करून पाहूयात. Do you want special class? Do you want more time? Do you want new uniform?
Do you want my mobile number? तर do you want पासून सेंटेन्स तयार करायचे. इंग्लिश स्पीकिंगमध्ये do you वॉन्टचा वापर केला तर तुमची सेंटेन्सेस आणखी प्रभावशाली होतील. तुमच्या बोलण्याचा समोरच्या व्यक्तीवर नक्कीच प्रभाव पडेल. सो फ्रेंड्स, ही सेंटेन्सेस नक्कीच तयार करून पहा, याची प्रॅक्टिस करा आणि शक्य होईल तेवढा या सेंटेन्सेसचा वापर इंग्लिश बोलण्यामध्ये करा.